पूर्ण सेम पोझिशन, पाय इकडे. नमस्ते.
नमस्ते.
तर नाव काय बोलले तुमचं?
रंजना प्रशांत पंचाळे.
आणि कुठून आले तुम्ही माझ्याकडे?
मी नाशिक अशोक स्तंभ आणि माझ्या नणंदबाई धुळ्याहून आल्या.
ओके. हां, नेमकं काय होतं तुम्हाला, काय त्रास होता आणि कधीपासून होता?
एक मला जवळजवळ 7-8 महिन्यापासून त्रास होत होता बॅक पेन आणि खूप पायात कळ येत होती. पण मग इथे आल्यानंतर दुसऱ्या दिवशीच बऱ्यापैकी रिलीफ झाली मी आणि आता क्लिअर झाली.
ओके, म्हणजे पहिल्याच सिटिंगमध्ये क्लिअर झालं. हां हां,
आता थोडंसंच दुखणं आहे, म्हणजे 90%तलं 20% दुखणं आहे.
80% गेलं आहे.
गेलं.
ओके. आणि किती दिवसापासून त्रास होता?
मला जवळजवळ 7-8 महिन्यांपासून खूप जास्ती बॅक पेन तर खूपच होतं.
7. याच्या आधी डॉक्टरांकडे गेले ते?
हां, जाऊन आले, पण मग ते तेवढ्या पुरता इंजेक्शनने आणि गोळ्यांनी बरं वाटायचं आणि ॲसिडिटीचा भरपूर त्रास होत होता त्या औषधांनी, म्हणून मग
हां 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 हां, तेच थांबवलं. ओके, पण त्याच्याने काही फरक पडला नाही.
तेच थांबवलं. नाही, काहीच फरक पडला नाही.
ठीक. आता नेमकं बाहेर का फरक पडत नव्हता ना आपल्याकडे का फरक पडला ते सांगतो. आता तुमचा जो स्पायनल कॉर्ड आहे तो पोझिशनमध्ये नव्हता, त्याच्यातली ती गादी असे बरीच बाहेर आली ती, म्हणून तिथून ब्लड सर्क्युलेशन पायाला न झाल्यामुळे कमरापासून पाय दुखणं, जड पडणं, रग लागणं, कळ लागणं, मग येणं असा प्रकार व्हायचा. आता एकदा तुमचा मणका आम्ही जागेवर आणला, गादी लेवलला आल्यामुळे ब्लड सर्क्युलेशन कंटिन्यू झालं आणि तुमचं पायाचं दुखणं कमी झालं.
माझा पाय डायरेक्ट काळा पडला होता, पण तो बऱ्यापैकी आता चांगला झाला आहे.
हां, तेच ना. ओके. हां, पण त्याच्यामुळेच रक्तपुरवठा न झाल्यामुळे तो प्रकार होत होता आणि अजून बऱ्याचशा गोष्टी झाल्या असत्या आणि होणार होत्या, पण वेळेत तुम्ही आमच्याकडे आले नसल्यामुळे.
गाडी चालवणं मला शक्यच राहिलं नव्हतं आता.
ओके, आता गाडी चालू.
म्हणजे आता मी व्यवस्थित गाडी, काल मी नाशिक रोडपर्यंत गाडी चालवत आली आंबे घेऊन, म्हणजे काही एवढा त्रास नाही झाला.
अरे बा, <laughs> चांगलाच फरक पडला. काही गोळी वगैरे दिली का तुम्हाला?
चांगलाच फरक. नाही, काहीच नाही, बिना गोळीचंच बरं.
बिना गोळीचंच कव्हर झालं आहे. ठीक आहे. आता तुम्हाला कमरेसाठी नियम आहे, म्हणजे 15 किलोच्या पुढे वाकून वजन उचलायचं नाही, कमरेला झटका बसला असं काही करायचं नाही, आंबट वातड, गॅस होईल, ॲसिडिटी किंवा पित्त होईल असे पदार्थ खाऊ नका. त्याला पालथं झोपणं, वाकून 15 किलोच्या पुढे वजन उचलणं थांबवायचं आहे. हे नियम लक्षात ठेवायचे. ठीक आहे. हे रेकॉर्डिंग केलेलं आहे आमच्या चॅनलला आपण तेवढं नंतर बघून घ्या. ठीक आहे. पाय ढिला एकदम.
असे झोपा माझ्याकडे सर्व पुढे करा अशा. खालचं पाय स्ट्रेट. बस. चाळी करा आता. बस, रिलॅक्स. माझ्याकडे फिरा, इकडे फिरा. अशी चाळी करा आता. पालथं झोपा.